आरटीई प्रवेशासाठी शासनाकडून आतापर्यंत प्रत्येक फेरीसाठी मुदतवाढ देण्यात आली. चौथ्या फेरीच्या प्रवेशासाठी सुद्धा सोमवारपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. त्यानंतर देखील चौथ्या फेरीतील केवळ सदोतीस विद्यार्थ्यांनीच प्रवेश घेतलाय. त्यामुळे जिल्ह्यात जवळपास सहाशे पन्नास जागा अजूनही रिक्त आहेत.
जिल्ह्यात आरटीई पात्र पाचशे बासष्ट शाळांमध्ये आरटीई प्रवेशासाठी चार हजार चारशे आठ जागा होत्या. त्यामधून चार हजार तीनशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांची प्रवेशासाठी निवड करण्यात आली. यामध्ये दोन हजार सातशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले. उर्वरित जागेसाठी पहिल्या फेरीत एक हजार चारशे पंचवीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. मात्र त्यापैकी केवळ चारशे बहात्तर विद्यार्थ्यांनीच प्रवेश घेतले. त्यानंतर दुसऱ्या फेरीत निवड केलेल्या सहाशे चौऱ्याहत्तर पैकी तीनशे तेवीस विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केले. त्यानंतर तिसऱ्या फेरीसाठी निवड केलेल्या एकशे चौऱ्याऐंशी जागांमधून नव्याण्णव विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश निश्चित केले. तर चौथ्या फेरीसाठी बासष्ट विद्यार्थ्यांची निवड केली होती. त्यापैकी केवळ सदतीस विद्यार्थ्यांचेच प्रवेश निश्चित झाले. त्यानंतर जिल्ह्यातील सुमारे सहाशे ब्याऐंशी जागा रिक्त राहिल्या आहेत. यंदा आरटीई मोफत प्रवेशासाठी सोळा हजार सातशे शहात्तर पालकांनी अर्ज केले होते. त्यानंतरही प्रवेश रिक्त राहत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे.